तर तिकडे साईंच्या मंदिरात सुद्धा श्रीकृष्ण जन्मोत्सव अगदी मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झालाय. शिर्डीमध्ये साईबाबा संस्थानच्या वतीनं साई मंदिरात हा उत्सव अगदी श्रद्धेनं आणि उत्साहात साजरा करण्यात आला. साईबाबांच्या समाधी मंदिरामध्ये चांदीच्या पाळण्यात श्रीकृष्णाची चांदीची मूर्ती ठेवून बालकन्हैयाचं गुणगान केलं गेलं.
जो हमारे साईं बाबा जी थे, मान्यता है कि उनने भी यहाँ पे दर्शन दिए थे कभी प्रभु कृष्ण जी के रूप में, और भी मतलब मान्यता है कि मतलब वो भी एक भगवान के रूप में थे. बहुत सारी उनकी चमत्कारी चीजें थी, बहुत सारी उनके पास शक्तियां थी. तो हमने अपने कान्हा जी का बर्थडे यहाँ पे मनाया है शिरडी में आके.
गोकुळाष्टमी म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव आणि तो फक्त भारतासाठी नाही, जगातल्या प्रत्येक जीवासाठी तो जन्मोत्सव तितकाच आनंदाचा आहे. आणि बाबांच्या ठिकाणी तर हा उत्सव आणखीन उत्साहात साजरा केला जातो. सगळ्याच देवस्थानी होता, पण बाबांच्या ठिकाणी सगळे जगातले लोक येतात, त्यामुळे हा नक्कीच विशेष आहे.
तर दहीहंडीचा हा जो उत्साह आहे तो तुम्ही दिवसभर पुढारी न्यूजवर बघणारच आहात. सध्या या बुलेटिन.